नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की विविध फळांचे औषधी आणि आयुर्वेदिक गुणधर्म. सुरुवातीला बघूया आपण पिकलेली द्राक्ष. पिकलेली द्राक्ष ही सारक, थंड, नेत्ररोगनाशक, पौष्टिक आणि जड असतात. तहानज्वर किंवा श्वास, ओकारी, वातरक्त, कावीळ आणि मध यांचे नाशक आहेत. त्यानंतर पिकलेला आंबा तो जर बघितला तर गोड, शुक्रवर्धन, स्निग्ध, हृदयाला हितावह, शक्तिवर्धन, जड आणि वातनाशक, रुचिकारक, शरीराचा वर्ण चांगला करणारा, थंड आणि पित्त न वाढवणारा आहे. सर्व इंद्रियांना संतृप्त करणारा, बलकारक आणि अत्यंत शुभवर्धक, हृदयाला हितकर, सर्व फलांमध्ये श्रेष्ठ असा फलाधिराज म्हणतात असा एक आंबाच आहे. आणि पिकलेल्या आंब्याचा रस सारक, स्निग्ध, रुचिकारक, बलकारक आणि कांती देणारा आहे. आंब्याची कोय तुरट, ओकारी आणि अतिसार नाशक आहे. आंब्याचा मोहर अतिसार, कफ, पित्त, रक्तदोष आणि प्रमेह यांचा नाशक आहे. थंड, रुचकर, वातनाशक आहे. आंब्याचे पान रुचिकार असून कफ आणि पित्तनाशक आहे. आता त्यानंतर फणस बघूया. फणस बघितला तर पिकलेला फणस थंड, स्निग्ध, वातपित्तनाशक, बलकारक, शुक्रवर्धक, रक्तपित्त, उरक्षत व क्षय यांचा नाशक आहे. हिरवा फणस मलावरोध करणारा, वातकारक, तुरट आणि जड आहे. फणसातील बी किंचित तुरट, गोड, वातकारक, जड. फणसातील गरे खाण्यापासून होणाऱ्या विकारांचा नाश करणारी, रुचकर आणि त्वचा दोष नाशक आहे. त्यानंतर केळी बघितली तर हे योनिदोष, मूतखडा आणि रक्तपित्त यांचा नाशक असून थंड आहे. केळीचा कांदा थंड आणि बलकर, केशांना हितकारक व पित्त, कफ, रक्तदोष नाशक आहे. पिकलेले केळ गोड, थंड, मलाचा अवरोध करणारे, शक्तिवर्धक, जड, स्निग्ध, रक्तपित्तनाशक, दाह शांतिकारक आणि क्षय, वात यांचा नाशक आहे. ज्यांचा जठराग्नी फार तीक्ष्ण आहे त्यांना पथ्यकारक, तृप्तिदायक, पचन होण्यास फार कठीण असे आहे. त्यानंतर नारळ जर बघितलं तर हा थंड, पचन होण्यास कठीण, बस्तीशोधक, मलाष्टाभक, पौष्टिक, शक्तिवर्धक, वात, पित्त आणि दाह यांचा नाशक आहे. नारळातील पाणी थंड, हृदयाला हितकारक, अग्निदीपक, हलके आणि शुक्रवर्धक आहे. नारळाच्या शेंड्यातील मगज धातुवर्धक, वातपित्तनाशक. नारळाचे शहाळे हे पित्तज्वरावर आणि पित्तासंबंधी विकार यांचे नाशक आहे. पक्का न झालेला नारळ जड पित्तकारक, विरहा म्हणजे घशाशी जळजळ करणारे आणि मलावरोध करणारा आहे.
त्यानंतर खारीक बघितले तर थंड, गोड, स्निग्ध, क्षुधाशांतिकारक, रक्तदोषनाशक, शक्तिवर्धक, वातपित्त, मदमूर्छा, मदात्ययनाशक आहे. त्यानंतर डाळिंब ग्राही म्हणजे मलाला घट्टपणा आणणारे, सर्व दोषनाशक, हृदयाला हितकारक, रुचिकारक आणि अग्निदीपक आहे. आवळा हा पथ्यकारक, मधुर, आंबट आणि सारक आहे. बोर हे हलके, ग्राहक, रुचिकार, उष्ण आणि वातनाशक आहे. जांभूळ ग्राही म्हणजे मलबंधक आणि वृक्ष असून कफ, पित्त, व्रण आणि रक्तदोष यांचे नाशक आहे. खरबूज हे अतिशय मूत्र आणणारे, शक्तिवर्धक, कोठ्याचे शोधन करणारे, जड, स्निग्ध, फार गोड, थंड आणि वृक्ष म्हणजे शुक्रवर्धक, पित्त आणि वातनाशक आहे. बदाम हे उष्ण, अतिशय स्निग्ध, वातनाशक, बलकारक आणि शुक्रवर्धक आहे. सीताफळसुद्धा मधुर, थंड, पित्तनाशक, हृदयाला हितकारक, शक्तिवर्धक, गोड, पौष्टिक आणि किंचित वातकारक आहे. त्याप्रमाणेच रामफळसुद्धा हे मधुर, थंड, पित्तनाशक, हृदयाला हितकारक, शक्तिवर्धक आणि पौष्टिक आणि वातकारकसुद्धा आहे. शिंगाडे बघितलं तर वाळलेले शिंगाडे हे मधुर रस, जड आणि मलबंधक, थंड असून शुक्र, वात आणि कफ यांना वाढवणारे आहे. अननस हे पित्तनाशक, गोड, याचा रस उन्हाळ्यापासून होणाऱ्या दोषांचा नाशक आहे. पपई ही थंड, रक्तपित्तनाशक आणि जड आहे. कलिंगड हे मलबंधक असून दृष्टीदोष, पित्तदोष आणि शुक्र यांचे नाशक तसेच बुळबुळीत आणि जाड आहे. चिंच बघितली तर हिरवी चिंच ही जड, वातनाशक, पित्त, कफ आणि रक्तदोष यांची नाशक आहे. पिकलेली चिंच ही गुणोत्तर तशीच असून सारक, रुचिकर, अग्निदीपक आणि बस्तीशोधक आहे. वाळलेली चिंच हृदयाला हितकारक, हलकी आणि थकवा, भ्रांती, तहान तसेच कृमी यांची नाशक आहे. करवंद, पिकलेले करवंद हे मधुर, रुचिकर, हलके, वात आणि पित्तनाशक आहे. आता कवट बघितले तर हिरवे कवट हे संग्राही म्हणजे मल घट्ट करणारे, हलके आणि त्रिदोषनाशक आहे. पिकलेले कवट हे आंबट, तुरट, कंठशोधक, जड, तहान आणि उचकी यांचे नाशक आहे. वात पित्तनाशक, ग्राहक आणि पचण्यास कठीण आहे. त्यानंतर सुपारी हे थंड, जड, वृक्ष, तुरट, कफपित्तनाशक, मूर्छाकारक, अग्निदीपक, रुचिकर आणि मुखाचा दुर्गंध घालवणारे आहे. शिजवलेली सुपारी ही त्रिदोष नाशक आहे. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की विविध जी फळं आहेत त्यांचे वेगवेगळे औषधी गुणधर्म आहेत आणि त्याचे आयुर्वेदिकसुद्धा किती महत्त्व आणि किती फायदे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.